शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण एक नवीन पिकाकडे घेऊन आलेलो आहोत. उस्मानाबाद जिल्हा, उस्मानाबाद जिल्ह्यातली कळंब तालुका आणि वाशी तालुका आणि बीड जिल्ह्यातील केज तालुका ह्या तीन तालुक्यामध्ये नवीनच येऊ घातलेले पीक, ज्याचे यावर्षी क्षेत्र 70%पर्यंत रब्बी हंगामामध्ये वाढण्याची शक्यता आहे. ते आपण घेवडा किंवा राजमा ह्याला दोन नावं आहेत. ह्या पिकाची पेरणी करण्यासाठी जी पूर्वतयारी करावा लागतो त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ बनवत आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, ही आपली वरुण व्हरायटी आहे, त्याचं हे बियाणं आहे. बियाण्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्याच बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला दोन बीज प्रक्रिया आपण करत आहोत, एक बुरशीनाशकाची आणि एक कीटकनाशकाची. त्याच्यामध्ये आपण हे धानुका कंपनीचं विटावॅक्स घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थायरम आणि कार्बनडिजिम हे दोन घटक आहेत, जे बियाण्याला सुरुवातीच्या स्टेजला जे सर्व रोग येतात त्याचे नियंत्रण करण्यासाठी आपण हे विटावॅक्सची बीज प्रक्रिया करून घेणार आहोत. त्यासोबत आहे रिहांश बुस्टरचं थायमिथॉक्झॉम 30 FSमध्ये हे काय सकिंग.